देवळाली कॅम्प पोलिसांची नाकाबंदी, सहा वाहनधारकांवर कारवाई. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आयुक्तालयातील सर्वच पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना सर्वतोपरी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याअंतर्गत पायी गस्त, वाहन तपासणी, टवाळखोर, रोड रोमिओ, दहशत निर्माण करणारे, चिथावणीखोर कृत्य करणारे, सामाजिक शांततेला गालबोट लावणारे, नियम कायदे पायदळी तुडवणारे, चैन स्नॅचर, दुचाकी चोर, सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान मद्यपान करणारे, उच्छाद मांडणारे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी लॅम रोडवरील देवळाली प्लाझासमोर गुरुवार दिनांक एक रोजी सायंकाळी साडेसहा ते साडेआठ वाजेदरम्यान नाकाबंदीची कारवाई केली. नाकाबंदीत एकूण शेहेचाळीस वाहनांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये मोटार व्हेकल ॲक्टप्रमाणे सहा वाहनांवर कारवाई करण्यात आली. त्यामुळे वाहनधारकांचे धाबे दणाणले आहे. काहींनी पर्यायी मार्गाचा अवलंब केला. नाकाबंदी कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश गीते, पोलीस उपनिरीक्षक लियाकत पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, पोलीस हवालदार श्याम कोटमे, पोलीस हवालदार शेख, पोलीस नाईक नागरे, मुरलीधर चव्हाण, हिरामन बिडकर, महिला पोलीस शिपाई शीतल जोंधळे, ज्योती काजळे, सविता धांडे आदी सहभागी झाले होते. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.